राष्ट्रवादीचे नेते नाथाभाऊ उर्फ एकनाथजी खडसे आणि गिरीश महाजन यांच्यातील राजकीय वैमनस्य सर्वदूर पसरलेले आहे. अनिल थत्ते यांच्या व्हिडिओचा आधार घेत नाथाभाऊंनी गिरीश महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले आणि राजकीय वातावरण ढवळून निघाले. नाथाभाऊंच्या आरोपाला गिरीश महाजन यांनी उत्तर तर दिले परंतु त्यांच्या विरोधात असलेले पुरावे मात्र दिले नाहीत. उलट नाथाभाऊंनी पुरावे सादर करावेत असे आवाहन त्यांनी केले. एकंदरीत दोघांनी एकमेकांवर केलेल्या आरोपांचे दोघांकडेही पुरावे नाहीत असे म्हणावे लागेल. पुरावे राहिले असते तर ते त्यांनी केव्हाच मीडियासमोर मांडले असते, परंतु तसे झाले नाही. मीडियाने पुरावे विचारल्यावर योग्य वेळी सादर करू असे म्हणून वेळ मारून नेण्यात दोघंही पटाईत आहेत. चला बघूया ज्या व्हिडिओमुळे राज्यात मोठं राजकीय वादळ उठलं तो व्हिडिओ आहे तरी काय.
महाजनांचे एका महिला I S अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बस झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला I S अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांचे संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडे आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझं सी डी आर खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन. मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचे जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे. अशा रंगल्या रात्री, त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे.
पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघाले तरी जोड्याने मारतील.
कोणती गोष्ट आहे? कोणती गोष्ट आहे?
मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही.
अमित शहांकडे तुमचे पुरावे आहेत का?
मी त्यांच्या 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 इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला कमरे खालच्या सोबत नाही. मी सात वर्ष टर्म झाले, मला सात टर्म पस्तीस वर्ष झाले, मी आमदार आहे, मी मंत्री होतोय. पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते, त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या, ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाटते तसे बेभान काहीतरी स्टेटमेंट करतायत. मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा, बडबड नाही करायची, एक तरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा. गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घाणेरडी भाषा करायची, घाणेरडं स्टेटमेंट करायचं, कमरेखालची भाषा करायची, काही सिद्ध करता येत नाही, आरोप करता येत नाही.
त्यामुळे मग फक्त एकच त्यांचं की काहीतरी चरित्र हनन करायचं, याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल. मी कधी तोंड दाखवणार नाही कोणाला.
अमित शहाकडे त्यांनी पुरावे दिले तर ते सांगत आहेत. आम्ही कुठेतरी तुम्हाला
अमित अमित शहा अरे लोकांना दाखव ना म्हणा, लोकांना दाखव ना, बडबड काय करतो फालतू. हा, यांना दिले मी त्यांना दिले, माझ्या मोबाईलमध्ये होते, कसे काय गायब झाले मला माहित नाही, कसे काय हरवले मला माहित नाही, माझा मोबाईल हरवला. लाज वाटत नाही खोटं बोलताना? थोडंसं लाज वाटत नाही खोटं बोलताना? माझं अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर, एक पुरावा तरी दाखवावा, एक पुरावा तरी दाखवावा. आणि माझा आता अंत बघू नका. मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळं करूनच बाहेर पडावं गेला, आईलपेट लावून कोणाला.
हे गौप्यस्फोटात्मक आणखीनही बरेच आहेत इतरांच्या बाबतीत, पण आज नाही ते. त्यांनी सांगितलं की कधीही अनिल लक्षात ठेव, कधीही कुठल्याही महिलेचं नाव अशा प्रकारचा गौप्यस्फोट करताना घेऊ नकोस. नाहक एका वर्तुळात ते म्हणाले हेही माहिती आहे गिरीश महाजन कोणाला फोन करत होते रात्री एक नंतर, पण तू ते बोलणार नसशील, नाव घेणार नसशील तरच ही माहिती मी तुला कोट करायला परवानगी देतो, माझं नाव नाहीच अर्थात. तर अमित शहाने त्यांना विचारलं की शंभरहून जास्त वेळा तुमच्या नंबरवरून तुम्ही महिला I S अधिकाऱ्याला फोन केलात, शंभर वेळा फोन करावे एखाद्या महिलेला, असं काय तुमच्याकडे काम, तुमचं काय काम अडलं होतं, तुम्ही खुलासा करू शकाल? गिरीश महाजन गप्प झाले. ते म्हणाले की असं काही नाही, मी काय असं मोजले नाही किती वेळा केले केले, काम असेल त्या त्यावेळेला केले असतील. ते म्हणाले, गिरीश महाजनना म्हणाले, गिरीशजी उस महिला ने हमारे पास कोई कंप्लेंट नहीं की है कि एक बजे के बाद इन्होंने सौ बार फोन किए हैं, मगर हमारे तुम्हारे कॉल रिकॉर्ड में दर्ज है कि उस महिला I S officer को आपने सौ से ज्यादा बार और वो भी एक बजे के बाद फोन किया है. हम बेनिफिट ऑफ डाउट आपको दे रहे हैं और मंत्रिमंडल में ले रहे हैं, मगर सावधान हो जाइए, अगर उस महिला की आज कंप्लेंट होती हमारे पास तो आपका मंत्रिमंडल में समावेश नहीं होता. हम बेनिफिट ऑफ डाउट के कारण आपको मंत्रिमंडल ले रहे हैं. मित्रांनो, असाच एक बंपर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळ्यांवर गेल्या एकोणीसशे निवडणुकीआधी टाकला होता की फडणवीस अगदी दटून बसले होते की यांना तिकीट द्यायलाच पाहिजे, आणि अमित शहानी सरळ नाही सांगितलं. त्याचं कारण मी मागे काही व्हिडिओमध्ये बोललेलो पण आहे, आज ते रिपीट करत नाही. हे दोन गौप्यस्फोट आहेत भाजपच्या वरिष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ अशा नेतेच्या वर्तुळामध्ये, याचे त्या महिलेचीही डिटेल आहेत, सगळे सगळे डिटेल त्यांना कळलेले आहेत. या दोघांनी खुलासा करायला पाहिजे असं मला वाटतं. अमित शहाने आता महाराष्ट्र त्यांना खुलासा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.